केंद्रात पुन्हा पंतप्रधान नरेंद्र modi यांची सत्ता येण्यापासून त्यांना कोणी रोखू शकत नाही, असं नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांनी पाथर्डीत बोलताना सांगितलंय.
अहमदनगर जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, त्यासाठी माझा आराखडा तयार असून त्यात शेतकरी, गरीब, गरजूंपासून शहरी भागासाठी विविध योजना आणि नियोजन केलंय. त्यामुळे येत्या 5 वर्षात नगरचा विकास सर्वांसाठी एक उदाहरण राहणार आहे, असं प्रतिपादन नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सुजय vikhe पाटील यांनी केलं. ते पाथर्डी येथील आयोजित सभेत बोलत होते. तर जिल्ह्याचा विकास आराखडा तयार असून देशात पुन्हा मोदींचं सरकार येणार असल्याने जिल्ह्याचा विकास कोणी रोखू शकणार नाही, असंही ते म्हणाले. राज्याच्या उत्पन्नात नगरचा मोठा वाटा आहे. जिल्ह्यात सर्व्हिस सेक्टर बरोबर शेतीलाही मोठा वाव आहे. कृषी संलग्न क्षेत्रात रोजगाराची उच्च क्षमता जिल्ह्यात असल्याचं खासदार सुजय vikhe यांनी सांगितलं. कृषी प्रक्रिया, अन्न उत्पादन आणि कृषी पर्यटन अशा कृषी संबंधित उद्योगांमध्ये रोजगार निर्मिती आणि स्वयंरोजगारासाठी मी प्रयत्न करणार. त्याचबरोबर जिल्ह्याचा भौगोलिक विचार करता पर्यटन क्षेत्रातूनही मोठ्या प्रमाणात जिल्ह्याचा विकास साधता येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात MIDCच्या माध्यमातून देशी परदेशी गुंतवणूक आणून जिल्ह्याची उत्पादन क्षमता कशी वाढेल यावर भर देणार. त्यासाठी रस्ते, वीज, पाणी आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम केलं जाणार आहे, असं vikhe यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर शेतीला वाव दिला जाणार आहे. जिल्ह्यात कृषी प्रयोगशाळांची निर्मिती केली जाईल, तर पशुपालन व्यवसायाला चालना दिली जाणार आहे. शेळी मेंढी पालनातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी शासनाच्या विविध योजना जिल्ह्यात राबवल्या जातील. तसेच जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय जोर धरत आहे, त्यातून सामान्यांना परवडणाऱ्या घरांच्या योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जातील. तसेच ट्रेडिंग, रिपेअरिंग, हॉटेल अशा व्यवसायांना अनुकूल वातावरण निर्माण केलं जाईल, असं सुजय vikhe यांनी म्हटलंय. तर यामुळे माझे विकासाचे व्हिजन क्लिअर असून केंद्रात पुन्हा पंतप्रधान नरेंद्र modi यांचीच सत्ता येणार असल्याने आपल्या जिल्ह्याचा कोणीच विकास रोखू शकणार नाही. यामुळे देशाच्या विकासासोबतच जिल्ह्याच्या विकासासाठी आपण मला मतदान करावं, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. Bureau report, news today 24, Pathardi, Ahmednagar.